महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मास्टर महेंद्र गायकवाड आणि किशनभाई खरे यांचा वाढदिवस विविध ठिकाणी साजरा. भीम आर्मीचे हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख महेंद्रजी गायकवाड आणि जिल्हा सचिव किशनभाई खरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना आंबेडकरी चळवळीतील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राजकुमार एंगडे, रामचंद्रजी घोडके, प्राध्यापक सुभाष मस्के, प्राध्यापक रमेश मानवते, सुभाष खेबाळे, अविनाश गायकवाड, बाबूरावजी कांबळे, छोटू कठाळे, बी सी खंदारे, संजय जाधव, भास्कर खरे, देविदास एंगडे यांच्यासह इतर मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. शुभेच्छुक यांचे मास्टर महेंद्र गायकवाड यांनी आभार मानले.
भीम आर्मी एकता मिशनचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र गायकवाड यांचा आज वाढदिवस सर्व आंबेडकरी चळवळीच्या विविध पक्ष, सामाजिक संघटनांच्या वतीनं साजरा करण्यात आला. महेंद्र गायकवाड हा एक सच्चा भीमसैनिक, सामान्य माणसाच्या मदतीला धावून येणारा युवा नेता आणि जिल्ह्यामध्ये विविध आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम महेंद्र गायकवाड यांच्या माध्यमातून केलं. जवळा खंदारबन या ग्रामपंचायतच्या उपसरपंच झाल्यापासून महेंद्र गायकवाड यांनी जवळा खंदारबनचे सुद्धा अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. आंबेडकरी आणि पुरोगामी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून पुरोगामी विचारांच्या चळवळीचं एक मोठं काम महेंद्र गायकवाड यांच्या माध्यमातून हो अशा प्रकारची मंगलकामना मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा महेंद्र गायकवाड यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. सुख, आरोग्य आणि धनसंपन्न आयुष्य त्यांना मिळो अशा प्रकारची हार्दिक मंगलकामना व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आंबेडकरी चळवळीचं झुंजार नेतृत्व आमचे मित्र आदरणीय महेंद्रजी गायकवाड यांचा वाढदिवस आहे. आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आंबेडकरी चळवळीतील सर्वच वसमत तालुका आणि हिंगोली जिल्ह्यातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. महेंद्रजी गायकवाड एक चळवळीचा माणूस, आजही वसमतच्या कोण्याही कानाकोपऱ्यात कोणावरही काही अडची अडचण आली, अगदी मलाही काही कॉलेजचं काम पडलं, मी एका मिनिटात जरी फोन केला तर महेंद्रजी गायकवाड तिथे हजर असतात. अशा आज या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आमच्या सर्वांच्या वतीनं मी पुन्हा मनापासून एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्ध.
आज बसवेश्वर महाराज यांची जयंती आणि आंबेडकराचे जे नातू बाळासाहेब आंबेडकर यांचा सुद्धा वाढदिवस. आमचे सहकारी भीम आर्मीमध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे भाई किशन यांचा सुद्धा वाढदिवस. आणि योगायोग म्हणा काही म्हणा की आज माझा सुद्धा वाढदिवस आणि ह्या वाढदिवसाच्या पूर्ण महाराष्ट्रभर शुभेच्छा दिल्या. कुणाच्या अडीअडचणीला, कुणाच्या कामाला धावून देणारे असं व्यक्तिमत्व आमच्या सरनं आता सांगितलेलं आहे. परंतु माझ्या पद्धतीनं जे मला जमतंय मी ते काम करीत असतो. माझा वाढदिवस असो का दुःख असो का सुख असो, ज्या ज्या माणसाला ज्या ज्या आपल्या आपल्यापासून जे काम करतो ते कामाचा मी प्रयत्न करतो त्याचं काम करण्याचा. आज तहसील ह्या ठिकाणी आमचे मानवते सर, आमचे बीसी खंदारे सर, आमचे घोडके दादा, त्याच्यानंतर राजकुमारजी इंगळे, बाबुराव दादा, त्याच्यानंतर खेबाळे साहेब आणि मस्के सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या प्रसंगी मस्के मस्के सरांना असं सुंदर मार्गदर्शन देऊन मला सुद्धा पुढील कामासाठी एक ऊर्जा निर्माण करून दिली आणि मी त्यांचा त्यांना एक शब्द देतो, माझ्या जीवना माझ्या श्वास श्वासामध्ये श्वास असेपर्यंत मी सामाजिक काम करीन आणि तुमचा आशीर्वाद माझ्याशी माझ्या पाठीशी राहो, एवढं बोलून माझी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.